नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, नवरात्र चालू आहे आणि आपण फराळीची भरपूर बटाट्याची भाजी, साबुदाण्याची खिचडी, डोसा, मे मेंदूवडा उपासाचा खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर टी टाईम स्नॅक्स आहे, ब म्हणजे साबुदाण्याचा चिवडा. हे वेगळी जरा रेसिपी आपण बनवणार आहोत. आणि हे मी नायलॉन साबुदाणे ना बनवून ठेवले होते, हं म्हणजे आयत्या वेळी कधीही आपल्याला रेसिपी म्हणजे बनवता पण येते आणि घरी पण खाता येते. तर हे साबुदाणे ना मी व वाळवून वगैरे ठेवलेले आहे, त्याची रेसिपी मी टाकणारच आहे, पण आता मी चिवडा बनवणार आहे. हं? तर हा बघा, हे सगळे साबुदाणे बनवलेले आहेत आणि त्यासाठी साहित्य बघा काय काय घेतलेलं आहे. शेंगदाणे घेतलेत, काजू घेतले, कढीपत्ता आहे, हे किशमिश आणि मिरची. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर कढई तापलेली आहे आणि आपण आता त्यात तेल टाकलेलं आहे आणि एक चमचा तूपही टाकणार आहे. उपास आहे, तुपाने जरा स्वाद छान येतो. हे बघा, आता हे आपलं तेल आणि तूप पण तापलेलं आहे. तर आपण ना थोडे थोडे करून हे साबुदाणे टाकणार आहोत. हे बघा, हे बघा, हे किती छान फुललेले आहेत आणि ह्याला आता आपण काढून घेणार आहोत. हे बघा, एकदम थोडं थोडं ताप का टाकायचं आणि गॅस ना एकदम बारीकच ठेवायचा. हे बघा, चांगलं तेल तापलं ना म्हणजे मस्त फुलतो. असं बनवलेलं असेल ना तर आपण केव्हाही बनवून खाऊ शकतो. हे पहा, पण ह्याला ना जरा चांगलं ऊन द्यायला लागतं. हे बघा, अशा प्रकारे ना आपण चिवडा ना हा तळून घेणार आहोत.
हे बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. हे बघा, आता ना शेंगदाणे भाजून घेणार आहोत आपण. हे बघा, शेंगदाण्याचा ना असा आवाज आला की शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. तर आता आपण शेंगदाणे ना काढून घेणार आहोत. हे पहा, हे आणि त्याचप्रमाणे ना आता काजू पण आपण असेच फ्राय करून घेऊया. काजू भाजलेले काजू पण आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आता ना आपला हा चिवडा ना पूर्ण मार्केटसारखा होणार आहे. आता काय करायचं, आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत आणि सोबत आपण मिरची पण टाकणार आहोत. हे बघा, याच्यामध्ये ना अर्धा चमचा जिरं पण टाकलेलं आहे. आता गॅस बंद केला आणि हे सर्व वस्तू ना आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आता हे सगळं फ्राय केलेलं पण आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आणि आता हे काजू मनुके मनुके पण आपण टाकणार आहोत.
हे बघा, रेडी आहे आपला मार्केटसारखा उपवासाचा चिवडा. हे बघा, मार्केटसारखा ना नायलॉन खमण चिवडा साबुदाण्याचा रेडी आहे. हे बघा, किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेलं आहे. अशा प्रकारे ना जरूर करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुमचा चिवडा कसा झाला आहे तो, आणि तुम्ही कोणत्या शहरातनं पाहताय मला तर सांगा. धन्यवाद.